पाहूया मावळ तालुका आणि परिसरातील आजच्या महत्त्वाच्या बातम्या. आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त वराळे फाट्यावर आज संध्याकाळी जल्लोष चांडाळ चौकडीच्या करामतीचा हा धमाल कार्यक्रम होणार आहे. इनरव्हील क्लब आणि मायमर मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं इंदोरी इथं पाचशे मुलांची संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. तळेगावच्या इंद्रायणी महाविद्यालयाच्या खो खो संघानं एकोणीस वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक पटकावला. सिद्धार्थ पवार याची उत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड झाली आहे. रोटरी क्लब ऑफ तळेगाव सिटीच्या वतीनं नवलाख उंब्रे येथील श्रीराम विद्यालयातील शिक्षकांना टीचर ॲप दिल्यानं अध्यापनाला डिजिटल गती मिळाली आहे. पीएमआरडीएच्या टीपीला ग्रामस्थांनी विरोध केलाय. धामणे, गोडुंबरे, दारुंबरे, सांगवडे आणि नेरे भागातील ग्रामसभांनी या योजनेविरोधात ठराव मंजूर केले आहेत. आडले बुद्रुकमध्ये ट्रॅक्टर पलटी होऊन चालकाचा जागीच मृत्यू झाला. पोलीस तपास सुरू आहे. लोणावळा औद्योगिक सहकारी वसाहतीत पाहणी दौरा करीत पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी सुरक्षेचा आढावा घेतला आणि उद्योग प्रतिनिधींशी चर्चा केली. वडगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी अभिजित देशमुख यांची नियुक्ती झाली असून यापूर्वीचे पी आय कुमार कदम यांची बदली सासवड पोलीस ठाण्यात झाली आहे. तसंच पी आय रवींद्र दत्तात्रय पाटील यांची कामशेतहून नियंत्रण कक्षात तर शंकर पाटील यांची उरळी कांचनहून कामशेत पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. डेंग्यू आणि स्वाईन फ्लू पासून सावध राहण्याचं आवाहन तळेगाव नगर परिषदेनं केलं आहे. प्रशासक सुरेंद्र नवले आणि मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी नागरिकांना प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यास सांगितलं आहे. जेवणाच्या बिलावरून झालेल्या वादात जांभूळ येथील सनराईज हॉटेलमध्ये दोन वेटरनी ग्राहक आणि त्यांच्या मुलावर हल्ला केला. लोणावळा ग्रामीण पोलीस तपास करतायत. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर त्यांची अध्यक्षपदासाठी लढत होणार आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज संपूर्ण राज्यातून मान्सून दक्षिणेकडे सरकणार आहे.